महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. रामकृष्ण हरी. सर्व भाविक भक्तांना कळवण्यास अत्यंत आनंद होतो की येत्या अठ्ठावीस तारखेस श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून एकतीस डिसेंबरपर्यंतच्या सर्व नित्यपूजा आपल्याला उपलब्ध होणार आहेत व या महिन्याच्याही तुळशी पूजा व नैवेद्य, जे नैवेद्याच्या पहिल्या बुकिंग झालेले आहेत त्यांना वगळून सर्व लोकांच्या पूजा होणार आहेत. तरी व एक जानेवारीपासून पुनश्च सर्वांना नैवेद्य पूर्णतः उपलब्ध होणार आहे. तरी भाविक भक्तांनी याची नोंद घ्यावी व पुढच्या महिन्यामध्ये तुळशी पूजा व नैवेद्य दर एक महिन्यासाठी हा उपलब्ध राहील व ते संकेत सकाळी अकरा वाजता पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता उपलब्ध राहील, याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यावी.